श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या सोमवारी रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधनाचे आपण भावाला जे ओवाळत असतो तर यासाठी आपण किती दिव्यांचा वापर करायचा आहे, दिव्यामध्ये तेल घालावे की तूप घालावे, तसेच रक्षाबंधनाच्या थाळीमध्ये कोणकोणत्या वस्तू असायला हव्यात, कोणकोणतं साहित्य आहे जे राखी बांधण्यासाठी त्या ताटामध्ये असायलाच हवे, तसेच या दिवशी केस धुवावेत का आणि जर पिरियड असेल किंवा सुतक पडलेले असेल तर मग रक्षाबंधन साजरे करावे का, भावाच्या मनगटावरती राखी बांधावी का, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर मैत्रिणींसोबत सुद्धा नक्की शेअर करा. चला तर मग आपण आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. रक्षाबंधन हा सण श्रावण महिन्यामध्ये येत असतो. श्रावण महिन्याची जी पौर्णिमा तिथी असते तर तो दिवस असतो रक्षाबंधनाचा, ज्याला नारळी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. संपूर्ण भारतामध्ये हा दिवस अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन, जो राखीच्या पवित्र धाग्याने एकमेकांना जोडण्याचे काम करत असतो. या दिवशी प्रत्येक बहीण आपल्या भावाच्या मनगटावरती राखी बांधत असते आणि भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचन देऊन ओवाळणी म्हणून भेटवस्तू देत असतो. भाऊ जर नसेल तर मग तुम्ही कोणत्याही देवाला सुद्धा राखी बांधू शकता. ज्या देवाला तुम्ही मानता त्या देवाला राखी बांधा. स्वामी समर्थांना राखी बांधू शकता, श्रीरामांना राखी बांधू शकता, कृष्णाला राखी बांधू शकता. तसेच आपल्या घरातील ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तूंना सुद्धा आपण या दिवशी राखी बांधू शकतो. राखी म्हणजे काय तर एक प्रकारचं रक्षासूत्र, आपलं रक्षण करण्याचं रक्षासूत्र जे आहे तर ते म्हणजे राखी. त्यामुळे आपण मुख्य दरवाजाला राखी बांधू शकतो. आपला जो गॅस आहे म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये गरजेच्या आहेत, ज्या ज्या गोष्टींमुळे आपण आपलं आयुष्य जे आहे तर ते काढत असतो, म्हणजे ज्या ज्या गोष्टी तुम्हाला त्या काही ना काहीतरी तुमच्या आयुष्यामध्ये देत आहेत, तर अशा ज्या वस्तू आहेत तर त्या सर्व वस्तूंना सुद्धा तुम्ही राखी जी आहे तर ती बांधू शकता. आता बघा, आपण भावाला जेव्हा ओवाळतो तर किती दिव्यांनी ओवाळावं तर हा सुद्धा प्रश्न आपल्याला पडतो. दिवा कसा घ्यावा, दिवा तुम्ही धातूचा घेऊ शकता, कणकेचा बनवला तरी सुद्धा चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. आता दिवा घेताना आपल्याला एक दिवा जो आहे तर तो घ्यायचा आहे, एकाच दिव्याने आपल्याला ओवाळायचा आहे. त्याचप्रमाणे यामध्ये तेलाचाच वापर करायचा आहे, कारण तुपाचा वापर फक्त देवांना ओवाळताना केला जातो. जेव्हा कधी आपण एखाद्या व्यक्तीचं औक्षण करत असतो तर त्यावेळेला आपल्याला त्या दिव्यामध्ये तेलाचाच वापर करायचा असतो. आणि दिव्याची जी वात आहे तर याचं तोंड चुकूनही दक्षिणेला नसावं याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. औक्षणाचं जे ताट आहे तर ते डायरेक्ट जमिनीवरती ठेवायचं नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. खाली थोड्याशा अक्षता ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा आणि त्यावरती हे ताट ठेवायचं आहे. जेव्हा आपण भावाचं औक्षण करतो त्या त्यावेळेला भावाला सुद्धा आसन द्यायचं आहे आणि आपल्याला सुद्धा स्वतःला आसन घेऊन औक्षण जे आहे तर ते करायचं आहे. आता औक्षणाचं जे ताट असणार आहे तर यामध्ये कोणकोणत्या वस्तू असाव्यात तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये हळदी कुंकू घ्यायचं आहे. कुंकू हे आदिशक्ती ऊर्जेचे प्रतीक मानले आहे. कुंकवामध्ये सकारात्मक ऊर्जा असते. प्रत्येकच धार्मिक विधीमध्ये कुंकवाला खूप महत्त्व आहे आणि प्रत्येक पूजा करण्या अगोदर आपण कुंकवाचा तिलक जो आहे तर तो करत असतो आणि कुंकवाचा जेव्हा टिळा आपण भावाच्या कपाळावरती लावतो तर तेव्हा भावाच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येते. त्यामुळे ताटामध्ये कुंकू असावं, हळदसुद्धा असावी. हळदीचा वापर आपण करत नाही, जेव्हा आपण महिलांना ओवाळतो तर तेव्हा हळदीचा वापर करतो, परंतु ताटामध्ये मात्र कुंकवाबरोबर हळद ही आपल्याला घ्यायचीच आहे, कारण हळद जी आहे तर ती आरोग्यदायी आहे, तसेच ती नकारात्मकता नष्ट करते. यानंतर आपल्याला अक्षदा ज्या आहेत म्हणजे तांदूळ ते सुद्धा घ्यायचे आहेत. ते तांदूळ घेताना अखंड असावेत, तुटलेले कीड लागलेले तांदूळ घ्यायचे नाहीत. प्रत्येक शुभ कार्यामध्ये अक्षदा ज्या आहेत तर यांना सुद्धा महत्त्व आहे. आपल्या भावाला दीर्घायुष्य मिळावं तर यासाठी या अक्षदा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. तसेच अक्षदा या संपन्नतेचं प्रतीक सुद्धा मानलं जातं. यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे सोने, किंवा तुम्ही एक नाणं घेऊ शकता किंवा सुपारी सुद्धा घ्यायची आहे. म्हणजे सगळं घेतलं तरी चालेल किंवा यापैकी एक वस्तू घेतली तरी चालेल. आपल्या भावाचे आयुष्य हे सुपारीप्रमाणे टणक आणि अविनाशी बनावे यासाठी सुपारी घ्यायची आहे. सोन्याप्रमाणे ते सतत चमकत राहावे, ज्याप्रमाणे सोने सतत चमकत राहते, झळाळत असते, त्याचप्रमाणे आपल्या भावाचे जीवन जे आहे तर ते सुद्धा उजळून निघावे म्हणून आपल्याला सोने सुद्धा या औक्षणाच्या ताटामध्ये घ्यायचं आहे. तुम्ही सोन्याची अंगठी घेतली तरी सुद्धा चालेल किंवा सोन्याचं नाणं तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे मिठाई, कारण बघा कोणतीही गोष्ट जी आहे तर ती मिठाईशिवाय अपूर्ण मानली जाते. रक्षाबंधन सुद्धा मिठाईशिवाय अपूर्ण असतं, त्यामुळे आपल्याला मिठाई सुद्धा घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही बर्फी, पेढा किंवा इतर कोणतीही मिठाई घेऊ शकता. यामुळे बहीण भावाच्या नात्यामध्ये गोडवा जो आहे तर तो कायम राहतो. यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवा सुद्धा आपल्याला या ताटामध्ये घ्यायचा आहे. दिवा जेव्हा आपण प्रज्वलित करतो तर तेव्हा त्या ज्योतीभोवती एक वलय तयार होतं. दिव्यामध्ये सुद्धा एक अलौकिक शक्ती असते. दिव्यामध्ये अग्निदेवतेचा वास असतो आणि हा दिवा जो आहे तर याने जेव्हा आपण आपल्या भावाचे औक्षण करतो तेव्हा भावाचे सर्व कष्ट जे आहेत तर ते दूर होत असतात. अशा प्रकारे आपल्याला औक्षणाचं ताट तयार करायचं आहे. त्या ताटामध्ये आपल्याला अक्षदा ज्या आहेत तर त्या मध्यभागी ठेवायच्या आहेत. त्याच्यासमोर पुढच्या बाजूला आपल्याला निरंजन म्हणजे दिवा ठेवायचा आहे. उजव्या बाजूला आपल्याला हळदी कुंकू ठेवायचा आहे. तसेच आपल्याला सुपारी किंवा तुम्ही सोन्याची जी वस्तू घेतलेली आहे तर ती सुद्धा आपल्याला त्या हळदी कुंकवाच्या बाजूलाच तिथे उजव्या बाजूला ठेवायची आहे. आणि यानंतर आपल्याला पाठीमागच्या बाजूला काय करायचं आहे तर राखी जी आहे तर ती ठेवायची आहे आणि डाव्या बाजूला आपल्याला मिठाई जी आहे तर ती ठेवायची आहे. तर अशा प्रकारे हे औक्षणाचं ताट जे आहे तर ते तयार करायचं आहे.
याबरोबरच आपल्याला अजून एक वस्तू घ्यायची आहे. जर ताटामध्ये जागा असेल तर ही वस्तू तुम्ही ताटात मांडा किंवा सेपरेट दुसऱ्या थाळीमध्ये घेतली तरी चालेल. ते म्हणजे श्रीफळ. आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, नारळामध्ये पाणी असावं आणि याला आपल्याला रक्षासूत्राचा धागा जो आहे तर तो पाच वेळे गुंडाळायचा आहे, कारण आपल्या भावाचं रक्षण व्हावं तर यासाठी आपण जेव्हा राखी बांधतो आणि राखी वगैरे बांधून झाल्यानंतर शेवटी बहिणीने भावाला हे श्रीफळ जे आहे तर ते द्यायचे आहे. तर अशा प्रकारे हे श्रीफळसुद्धा आवर्जून घ्यायचं आहे. काही भागामध्ये ताटामध्ये कलशसुद्धा मांडला जातो. तुमची जर तशी पद्धत असेल तर त्यानुसार तुम्ही औक्षणाच्या ताटामध्ये कलशसुद्धा मांडू शकता. तर अशा प्रकारे हे औक्षणाचं ताट तयार करावं. आता बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडतो, रक्षाबंधनच्या दिवशी केस धुवावेत का? तर रक्षाबंधन येत असतं ते म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी आणि पौर्णिमा, अमावस्या, एकादशी तर या दिवशी केस धुवू नयेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रक्षाबंधन हे सोमवारी आलेलं आहे आणि श्रावणी सोमवारी केस धुवू नयेत. आपण श्रावणी सोमवारचे उपवास करत असतो, व्रत करत असतो. जेव्हा आपण एखादे व्रत करतो तर त्या दिवशी केस जे आहेत तर ते धुवू नयेत. आणि सोमवारी जर आपण केस धुतले तर आपल्यावरील कर्ज वाढते, घरामध्ये आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या निर्माण होतात, आर्थिक समस्यांमध्ये वाढ होत असते. म्हणून आपल्याला केस जे आहेत तर ते मात्र रक्षाबंधनच्या दिवशी धुता येणार नाहीत. आता जर पिरियड असेल, सुतक असेल तर काय करावे? तर जर सुतक असेल तर तुम्हाला रक्षाबंधन साजरे करता येणार नाही. जर तुमचे सुतक हे पाच दिवसामध्ये फिटले तर तुम्ही रक्षाबंधन साजरे करू शकता. रक्षाबंधनपासून पाच दिवस आपण राखी जी आहे तर ती बांधू शकतो. आणि त्याचप्रमाणे तुमचा जर पिरियड असेल तर तुम्ही पुढच्या पाच दिवसामध्ये जर व्यवस्थित होत असाल तर राखी जी आहे तर ती बांधू शकता.